बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, नऊ ऑक्टोबरची सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी अपडेट मी तुमच्यासाठी सांगणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किती महिलांना पैसे येतील, कोणाला येतील, ही सर्व अपडेट आपण आज पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या बाबत एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर नक्कीच बातमी तुमच्यासाठी फार कामाची ठरणार आहे. ही योजना गेल्या शिंदे सरकारच्या काळात सुरू झालेली आहे आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात सुद्धा ही योजना यशस्वीरित्या चालू आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातो. या योजनेला आता एक वर्ष पूर्ण झालेली आहे. या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी पात्र होत्या त्याच लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या होत्या. या हप्त्याबद्दल लाखो लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता की kyc पूर्ण झालेली आहे तरी पण सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळेल का? बहिणींनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी फडणवीस सरकारने काही नवीन नियम तयार केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळायचे असतील तर kyc पूर्ण करा असे सुद्धा सरकारने सांगितलेलं आहे. बहिणींनो, तुम्ही kyc प्रक्रिया घरी सुद्धा पूर्ण करू शकता तुमच्या स्वतःच्या मोबाईलहून. ज्या लाडक्या बहिणी kyc पूर्ण करतील त्यांनाच हप्ता मिळेल. बहिणींनो, सरकार तुम्हाला जी आर च्या माध्यमातून पैसे वाटप करत असतं. तर बहिणींनो, मी तुम्हाला जी आर सुद्धा दाखवते, म्हणजेच तुम्हाला स्पष्टपणे समजेल. तर कालच आलेला जी आर आहे आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वार्षिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर बघा, शासन निर्णय आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये हा निधी देण्यात आलेला आहे, तो किती रुपयांचा आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ मान्य करण्यासाठी सरकारने चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभागाने प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभागांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात शासन मान्यता प्राप्त करण्यात येत आहे. म्हणजेच बहिणींनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला द्यायचा आहे. सरकारने निधी मंजूर केलेला असून याचा जी आर आहे. महिला व बाल विकास विभागाला निधी देण्यात आलाय, म्हणजेच तुमच्या बँक खात्यामध्ये दोन ते तीन दिवसात हा हप्ता जमा होईल. तर काही बहिणी म्हणत आहे आम्ही kyc केली नाही तरी पण आम्हाला पैसे येतील का? तर बहिणींनो, हो, तुम्हाला पण पैसे येणार. तर याचं महत्वाचं कारण म्हणजे वेबसाईट आहे, वेबसाईट लोड घेत आहे. अजून भरपूर लाडक्या बहिणींची kyc प्रक्रिया बाकी आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे kyc ची जी डेडलाईन आहे ते दोन महिन्याची आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पंधराशे रुपये नक्कीच येणार. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये सरकार हप्ता पाठवणार आहे बघा. तर सर्वात आधी लातूर जिल्ह्यामध्ये सरकार हप्ता पाठवणार आहे. धुळे, बीड या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येणार. तर लाडक्या बहिणींसाठी सरकारने लिस्ट तर पाठवलेलीच आहे, पण दोन कामे करा म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजेच गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये मिळतील आणि दिवाळी निमित्त मोठी भेट सरकार लाडक्या बहिणींना देणार आहे. तीन हजार रुपये हप्ता आता मिळणार. तर ते कोणते महत्वाचे तीन कामे करावे लागतील ते बघा. त्यासाठी आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्ड असेल तर अजून एक फायदा पण आहे. म्हणजेच बहिणींनो, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवा, म्हणजेच कसली अडचण राहणार नाही. ही माहिती सरकारने दिलेली आहे. आणि तिसरं काम म्हणजेच केवायसी प्रक्रिया. बहिणींनो, केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा, म्हणजेच तुम्हाला हप्ता शंभर टक्के मिळेल. आणि हो, अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.